यानंतर एक महत्त्वाची बातमी, राज्यातून पहिलीपासून इंग्रजीही नको असं स्पष्ट मत अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर Tara Bhawalkar यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांना पहिलीपासून चौथीपर्यंत आपण फक्त मातृभाषा शिकवायला हवी. या वयात इतर भाषांचा फारसा संपर्क येऊ दिला नाही तर त्यांची मातृभाषा पक्की होण्यास मदत होते. मात्र असं न करता या विद्यार्थ्यांवर पहिलीपासून तीन भाषा लादण्याचा निर्णय घेतला जातोय. हा निर्णय पूर्णपणे अशैक्षणिक, अन्यायकारक असल्याचं भवाळकर यांनी म्हटलंय. आपल्यासोबत स्वतः Tara Bhawalkar आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. ताराताई, कितपत चुकीचा वाटतोय हा निर्णय आणि मुलांच्या शैक्षणिक आयुष्यावर कसा परिणाम होईल याचा?
हा, निश्चितपणे. कारण मूल ज्या वेळेला पहिलीत येतं ते केवळ सहा वर्षाचं असतं. त्याची शारीरिक आणि वाढ नीटशी झालेली नसते. शाळा ही गोष्टच त्याला नवीन असते, आधी जरी ते बालवाडीत जात असलं तरी. आणि त्या शाळेमध्ये निरनिराळे विषय, इतिहास, भूगोल वगैरे हे सगळंच त्याला नवीन असतं.
हम्म.
एका ठिकाणी चार पाच तास बसणं हे शारीरिकदृष्ट्या सुद्धा त्याला सवय नसते.
हम्म, हम्म. होय.
अशा वेळेला इतर अनेक विषयांच्या बरोबर आणखीन दोन इतर भाषा शिकवणं मातृभाषेशिवाय हे योग्य नाही असं अन-, अनेक वर्ष शिक्षक म्हणून काम केल्यानंतर आणि जागरूक नागरिक म्हणून मला प्रामाणिकपणाने वाटतं.
ठीक.
कारण त्या काळामध्ये एक मातृभाषा ही जर पक्की झाली पहिली चार वर्ष तर त्याला जगाच्या पाठीवरची दुसरी कुठलीही भाषा नंतरच्या काळात आकलन करणं हे जास्त सोयीचं जाऊ शकतं.
हम्म, हम्म. हां.
आणि पहिलीपासून ज्या वेळेला ती भाषा लादली गेलेली आहे गेली काही वर्ष, त्यावेळेस त्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा अनुभव असा आहे की त्यांची मातृभाषाही बिघडते आणि इंग्रजीही नीट येत नाही.
ठीक. हम्म, हम्म.
शिवाय इंग्रजी शिकवणारे शिक्षक हे केवळ इंग्रजी भाषा ची प्राथमिक ओळख असलेले असतात, त्यांचा इंग्रजीवरही प्रभुत्व नसतं, त्यांना अल्पकाळ फक्त.
अगदी बरोबर. अगदी बरोबर ताई, यामुळेच खरं तर पुढच्या या पिढीसाठी मातृभाषा शिकणं तितकंच महत्त्वाचं आहे. ताई, हे विचार आमच्या पुढे मांडले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत अध्यक्ष साहित्य संमेलनाच्या Tara Bhawalkar होत्या. पहिलीपासून इंग्रजी सुद्धा नको असा थेट मुद्दा त्यांनी इथे मांडलाय.